नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, यंदा नवरात्रामध्ये जुळून आलाय अतिशय दुर्मिळ योग. कोणता योग? अहो, यंदाचं नवरात्रच 10 दिवसांचं आलंय. मग आता या 10व्या दिवशी नक्की काय करावं, कुठल्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या देवीची पूजा करावी, काय साधना करावी, काय आहे या 10 दिवसांचं महत्त्व आणि का आला आहे नवरात्र यंदा 10 दिवसांचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया एकाच व्हिडिओत. चला तर मग सुरुवात करूया. यंदाचं नवरात्र सुरू होणार आहे 22 सप्टेंबरला आणि ते असणार आहे 2 ऑक्टोबरपर्यंत. 2 ऑक्टोबरला आहे दसरा आणि अशा पद्धतीने हे नवरात्र 10 दिवसांचं असणार आहे. साधारणतः 9 दिवस 9 वेगवेगळ्या देवींची पूजा नवरात्रात केली जाते. या 9 देवींना वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात, वेगवेगळ्या प्रकारची साधना केली जाते. पण आता 10 दिवसाचं नवरात्र का आलेलं आहे आणि 10व्या दिवशी आपण काय करायला हवं ते बघूया. यंदा नवरात्र 10 दिवसांचं येण्यामागचं कारण म्हणजे तिथीची वृद्धी. 24 आणि 25 तारखेला जी तृतीया तिथी आहे ही तिथी 2 दिवस आलेली आहे आणि त्यामुळे नवरात्र यंदा 10 दिवसांचं आलंय. एक दिवस वाढलाय म्हणजे 2 दिवस एक तिथी असणार आहे. तृतीया तिथी या गोष्टीला वृद्धी असं म्हटलं जातं आणि म्हणून नवरात्रात तिथी वाढणं खूप शुभ मानलं जातं. नवरात्रीचा संपूर्ण काळ तसा शुभ असतो, पण त्यात तिथी वृद्धी झाली तर आणखी चांगला संकेत मानला जातो. यंदाचं नवरात्र तसं खासच म्हणायला हवं. एकतर ते 10 दिवसांचं आलेलं आहे, त्याचबरोबर यंदा नवरात्रीत देवीचं आगमन होणार आहे हत्तीवरून. जेव्हा जेव्हा नवरात्रीमध्ये देवीचं आगमन हत्तीवरून होत असतं तेव्हा तेव्हा ते अतिशय शुभ मानलं जातं. म्हणजे येणाऱ्या काळात भरपूर पाऊस पडणारे, शेतीची भरभराट होणारे, दूध उत्पादन जास्त होणारे, देशाच्या सुख समृद्धीसाठी सुबत्तेसाठी हे उत्तम लक्षण मानलं जातं. एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो. त्यामुळे नवरात्र 10 दिवसांचं येणं, देवीचं हत्तीवरून आगमन होणं या सगळ्याच गोष्टी शुभ संकेत घेऊन येत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार तिथी वृद्धी होणं याचा अर्थ समृद्धी, आनंददायी आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येणारा हा काळ असणार आहे असं म्हटलं जातं, जो देश आणि जगासाठी शुभ ठरणारा काळ असतो. या दिवशी भक्तांच्या जीवनात आनंद, संपन्नता आणि सौभाग्याची भरभराट होणार असं म्हटलं जातं. आता जो 10वा दिवस आलेला आहे त्या दिवशी नक्की काय करायचं आहे तर लक्षात घ्या, जसं बऱ्याच जणांकडे अष्टमीला कन्यापूजन केलं जातं, काही जणांकडे नवमीला कन्यापूजन केलं जातं, अशा वेगवेगळ्या प्रथा प्रत्येक भागात प्रत्येक घरात असतात. तर तुम्ही या 10व्या दिवशीसुद्धा कन्यापूजन करू शकता. आलेला हा जो जास्तीचा एक दिवस आहे त्या दिवशी कन्यापूजन करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही कन्यापूजन करण्यासाठी हा 10वा दिवस निवडू शकता. नवरात्रीचे तुमचे जे कुलधर्म कुळाचार असतील ते नेहमीप्रमाणेच करायचे आहेत. म्हणजे काहींकडे 9व्या दिवशीचा महानवमीचा कुळाचार असतो, तर काहींकडे 10व्या दिवशीचा असतो, तर काहींकडे 8व्या दिवशीचा कुळाचार असतो. तर ते कुळाचार मात्र नेहमीसारखेच करायचे आहेत. पण ज्यांना दशमहाविद्यांची साधना करायची आहे त्यांच्यासाठी मात्र ही गोष्ट अत्यंत आनंदाची असणार आहे की यंदा नवरात्र 10 दिवसांचा आहे, कारण प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे दशमहाविद्यांची साधना त्यांना करता येणार आहे. यंदा घटस्थापना केली जाईल 22 सप्टेंबरला. घटस्थापनेसाठीचा शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 9 मिनिटांपर्यंतचा. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त असणार आहे सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत. या 10 दिवसांमध्ये सप्तशतीचा पाठ वाचून त्यातील मंत्र जप करून देवीच्या विविध शक्तिरूपांची पूजा केली जाते. त्याचबरोबर देवीला कुंकुमार्चन करणं, कुमारिका पूजन करणं, सवासणीची ओटी भरणं या सगळ्याच गोष्टी या नवरात्राच्या 10 दिवसांमध्ये केल्या जातात. एकंदरीतच भौतिक सुखातून मनवळून घेऊन अध्यात्म आणि भगवंत चिंतनात वेळ घालवला जातो. असं करून नवीन ऊर्जा संपादन केली जाते. नवरात्रीच्या या काळामध्ये जेवढी साधना उपासना करून आपण ऊर्जा संपादित करतो ती ऊर्जा आपल्याला पुढचं संपूर्ण वर्ष बळ देत असते. सगळ्या प्रकारच्या संकटांना तोंड देण्यासाठी ही ऊर्जा मदत करते. त्याचबरोबर नवीन कार्य करण्यासाठी प्रेरणासुद्धा देत असते. आणि म्हणूनच नवरात्रीच्या या 9 दिवसात कुठली ना कुठली साधना प्रत्येकाने करायलाच हवी. आता बघूया यंदाचे रंग कसे आहेत. 22 सप्टेंबरला पांढरा रंग, 23 सप्टेंबरला आहे लाल रंग, 24 सप्टेंबरला आहे निळा रंग, 25 सप्टेंबरला आहे पिवळा रंग, 26 सप्टेंबरला आहे हिरवा रंग, 27 सप्टेंबरला आहे राखाडी रंग, 28 सप्टेंबरला आहे केशरी रंग, 29 सप्टेंबरला आहे मोरपंखी रंग आणि 30 सप्टेंबरला आहे गुलाबी रंग. मंडळी, येणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.